नमस्कार मंडळी, तर हा आहे आषाढी एकादशीचा व्लॉग. तर थोडासा लेट पोस्ट होत आहे, तर त्याबद्दल मी माफी मागते. तर इथे मी ही रांगोळी काढून घेत आहे. तर खडूच्या साह्याने पहिल्यांदा मी ही छान अशी रेखाटून घेतली आणि त्यानंतर मी त्यामध्ये रंग भरले. तर हे ना जे चित्र आहे ओरिजिनल ते मी मोबाईलमध्ये ना दोन तीन वर्ष सेव्ह करून ठेवलं होतं, कारण मला अशा प्रकारची रांगोळी ही काढायची असं मी ठरवलं होतं. तर फायनली ह्या वर्षीच्या आषाढी एकादशीला त्याचा मुहूर्त लागला. तर रांगोळीमध्ये मुख्य म्हणजे काय गोष्टी असतात, तर रंगसंगती. ती जर आपली नेमकी जर छान अशी ठरली ना मनामध्ये, तर रांगोळी ही खरंच खूप सुंदर आणि सुबक दिसते. तर मी नेहमी ना विठोबाची जेव्हाही रांगोळी काढते तेव्हा मी बॅकग्राऊंडमध्ये ना आकाशी किंवा निळा रंग देत असते. तर ह्यावेळी मी ट्राय म्हणून हिरवा आणि पिवळा रंग हा पहिल्यांदाच दिला होता आणि हे कॉम्बिनेशन खरंच कमाल जमून आलं होतं. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता ही जी रंगसंगती आहे ना ती खूप छान जमून आली होती. कारण ब्लॅक रंगामध्ये ना जेव्हा तुम्ही मागचा रंग थोडासा लाईट कलरचा घेता तेव्हाच काळा रंग हा जास्त उठून दिसतो. जर तुम्ही काळ्या रंगाच्या मागे डार्क रंग जर घेतला तर तुमची रांगोळी तितकी छान अशी उठून दिसणार नाही.
तर एकादशी स्पेशल तुम्ही बघू शकता इथे न्याहारीची पण तयारी आहे. इथे आहेत ह्या शेंगा मस्त उकडून ठेवलेल्या आहेत. हा आहे उपवासाचा थालीपीठ. तर हे रेडीमेड पीठाचं बनवलेलं आहे, केपराचं जे पीठ येतं त्याचं बनवलेले आहे हे. आणि ही रताळी. तर घरामध्ये सगळ्यांचाच उपवास असल्यामुळे अशी ही उपवासाची जय्यत तयारी केलेली आहे.
तर आज आषाढी एकादशी आहे आणि सर्व एकादशींमध्ये आपण मानाचं स्थान किंवा मोठी एकादशी म्हणून आषाढी एकादशीला मानतो. तर त्याच्यामुळे आज मी ठरवलं होतं की निळ्या रंगाची थीम करायची. त्यामुळे सर्व देवांचे वस्त्र हे मी निळ्या रंगाचे सगळे काढले होते आणि मी असे सगळे हे एका ठिकाणी लावून बघत होते. तर खरंच खूप सुंदर वाटत होते ही रंगसंगती बघताना सुद्धा. तर हे निळे रंग सगळे मी एकत्र काढून इथे निवडून ठेवले होते की कोणत्या देवाला मी आज कोणत्या रंगाचं वस्त्र घा घालायचं आहे, ते सगळं एकत्रित मी हे करून ठेवलं होतं. तर तुम्ही सुद्धा बघू शकता किती सुंदर हे कृष्णाचं वस्त्र आहे आणि राधेचं सुद्धा. आणि ही फुलं बघू शकता तुम्ही. तर गुरुपौर्णिमा सुद्धा ह्याच आठवड्यामध्ये असल्यामुळे मी एकत्रच खूप सारी फुलं घेऊन ठेवली होती. वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. शेवंती बघा पिवळ्या रंगाची आहे, पांढऱ्या रंगाची आहे, गुलाब सुद्धा मला वेगवेगळ्या रंगाचे मिळाले होते. तर असे हे वेगवेगळे मी सॅग्रिगेट करून वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये आता भरून ठेवणार आहे, म्हणजे मला ते छान असे फ्रेश मिळतील आणि मला एकाच प्रकारची फुलं एकाच पिशवीमध्ये छान अशी सापडतील. तर त्याच्यामुळे ही माझं इथे काम चालू आहे.
तर आज अर्थातच मोठा दिवस आहे आणि मोठा दिवस आहे म्हटल्यावरती आपण देवांचा हा अभिषेक करतच असतो. त्यामुळे इथे मी गणपती बाप्पाचा सर्वप्रथम अभिषेक करून घेणार आहे. तर गणपती बाप्पांना अभिषेक करताना सर्वप्रथम आपण अकरा वेळा जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा आपण पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जलाने अकरा वेळा आपण अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करताना आपण ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करू शकतो किंवा तुम्ही अथर्व शीर्ष जर तुम्हाला येत असेल तर ते अथर्व शीर्षाचे पठण करत करत तुम्ही गणपती बाप्पांचा हा अभिषेक करू शकता. तर आज एकादशी आहे त्याच्यामुळे मी बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करून घेणार होते. तर माझी जी चांदीची मूर्ती आहे त्या त्याला मी आज अभिषेक करून घेणार होते. तर पंचामृताने आणि जलाने असा मी बाळकृष्णावरती सुद्धा छान असा अभिषेक केला आणि त्यानंतर निळ्या रंगाने त्यांचा छान असा मी शृंगार सुद्धा करून घेतला होता. तर आजपासून गोपद्म व्रताला सुद्धा मी सुरुवात करणार होते. तर या गोपद्म व्रताची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मी दिलेली आहे की गोपद्म व्रत कसे सुरू करायचं, रोज काय करायचं असतं, याची कथा सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तुम्ही अजून जर बघितला नसेल तर नक्की बघा. नसेल सुरुवात केली तर दोन तीन दिवस तुमचे गेले असेल तर चालू शकेल, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं हे कधीही चांगलं. तर चुकून जर तुमच्याकडे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही सुरुवात नसेल केली, त्यानंतर गुरुपौर्णिमेला सुद्धा आपण करू शकतो, पण ते सुद्धा तुमच्याकडून चुकून जर मिस आउट झालं असेल तर काही हरकत नाही. ज्या दिवशी तुम्ही हे व्हिडिओ बघाल तेव्हापासून सुरुवात करा, पण त्यानंतर तुम्ही कार्तिकी एकादशी किंवा कार्तिकी पौर्णिमेपर्यंतच ही रांगोळी काढू शकता हे लक्षात असू द्या. तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो जाऊन तुम्ही बघू शकता, म्हणजे सर्व डिटेल माहिती तुम्हाला या गोपद्म व्रताबद्दल मिळू शकेल. तर माझ्याकडे हा गोपद्माचा छोटासा साचा आहे आणि हा देवघरासाठी एकदम परफेक्ट आहे आणि त्याच्या सहाय्याने मी रांगोळी काढून घेते. तर ही छोटीशी माझ्याकडे ब्लॅक कलरची टाईल आहे आणि त्याच्यावरच ही मी रांगोळी काढते आणि ती छान देवाऱ्यामध्ये बसते सुद्धा. तर आजची थीम ही आपल्या निळ्या रंगाची थीम होती, त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपले स्वामी महाराज हे तर ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे आज ना त्यांना मी सगळं निळ्या रंगाचे वस्त्र, सगळ्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा मी निळ्या रंगाचे वस्त्र घातले होते. त्यामुळे असं वाटत होतं जणू काही की स्वामी समर्थ महाराज सगुण रूपाने हे ब्रह्मांड नायक मला दर्शन देत आहे, असंच मला काहीसं त्यांच्याकडे बघताना वाटत होतं. आणि आजकाल ना वेगवेगळे रंग जरी मी देव्हाऱ्यामध्ये वापरत असले तरीसुद्धा जेव्हाही मी निळ्या रंगाचा देव्हाऱ्यामध्ये वापर करते ना तेव्हा खरंच एक वेगळंच प्रसन्न रूप वाटतं, खूप छान वाटतं देव्हारा. कारण पांढरा रंग असल्यामुळे ना त्याच्यामध्ये जेव्हाही आपण डार्क रंगाची रंगसंगती वापरतो तेव्हा खरंच खूप उठून दिसतो.
निळ्या रंगाचा वापर आपण केल्यामुळे. तर त्यानंतर बघा हे सर्व झाल्यानंतर आज तर एकादशी आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की माझी जी राधाकृष्णाची मूर्ती आहे त्यांचा शृंगार आणि अभिषेक हा मी फक्त एकादशीच्या दिवशी करते. तर आज तर मोठी एकादशी आहे, त्याच्यामुळे राधाकृष्णाच्या मूर्तीला मी नेहमीप्रमाणे जो आपला जल अभिषेक आहे तो तर करूनच घेतला होता, पण त्याशिवाय आज मी सहस्त्रधारा स्नान हे सुद्धा त्यांना केलं होतं. त्याचा त्यांना सहस्त्रधारा स्नान करून त्यांना आपला नेहमीचा जो जल अभिषेक आहे तो सुद्धा मी त्यांना केला होता आणि त्यांना आज मी नवीन शृंगार हा परिधान केला होता. आणि हा निळ्या रंगाचा जो शृंगार आहे तो तुम्ही बघू शकाल पुढे किती किती त्यांना सुंदर दिसत होते हे वस्त्र, अगदी नजर लागावी इतके ते सुंदर दिसत होते. आणि आज काहीतरी विशेष करायचं असं मी मनामध्ये ठरवलं होतं, त्यामुळे हे माझ्याकडे ना मोरपिसाचे पंखे आहेत, अनेक वर्षांपासून हे मी घेतलेले आहेत आणि जेव्हा जन्माष्टमी असते तेव्हा मी ते ठेवतेच. माझ्या जन्माष्टमीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिले असेल की मी वापरते, तर आज मी त्यांच्या सजावटीसाठी वापर केला होता. त्यामुळे खरंच हे निळ्या रंगामध्ये सर्व देवघर, राधाकृष्णाची मूर्ती खरंच खूप सुंदर असं खुलून दिसत होतं, उठून दिसत होतं आणि मनाला खरंच खूप प्रसन्नता देणारं वाटत होतं. तर ही सगळी रांगोळी, देवघरातली पूजा हे सगळं करून झाल्यानंतर मी ब्रेक घेतला होता छानपैकी आणि संध्याकाळी मी ठरवलं होतं की विठ्ठलाच्या मूर्तीची पूजा करायची. कारण बघा एकदम आपण सगळं हे करायचं ते करायचं असं कितीही असलं तरी आपल्याला मग थोड्या वेळाने खूप थकवा येतो, त्यामुळे असं मी ब्रेक ब्रेक घेऊन गोष्टी करते. तर त्याच्यामुळे संध्याकाळी मी ठरवलं की आपण विठ्ठलाची मूर्तीची जी पूजा आणि अभिषेक आहे ते संध्याकाळी करायचं. तर ह्या मू ही मूर्ती तुम्हाला मी अनेक व्लॉग्समध्ये सांगितलेलं आहे की मी पंढरपूरवरून मला ही गिफ्ट मिळाली होती, माझी ताई गेली होती तर तिने मला ती आणून दिली होती. छोटीशीच ही मूर्ती आहे, त्यामुळे देवाऱ्यामध्ये सुद्धा ही मावते मूर्ती. तर मी असं ठरवलं तर आज ही देवाऱ्यामध्ये न ठेवता आपण वेगळी अशी बाहेर ह्याची मांडणी करूया. तर लाल आणि पिवळ्या रंगाची रंगसंगती वापरायचं असं मी ठरवलं होतं, पण ह्या मूर्तीचं मटेरियल ना खराब होऊ नये म्हणून मी ह्याला कधीच म्हणजे पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करत नाही, ह्याला मी जल अभिषेकच करून घेते. त्यामुळे छान असा जल अभिषेक सर्वप्रथम मी करून घेतला आणि त्याच्यानंतर पांडुरंगाला चंदन वाहून घेतलं आणि रुक्मिणीला हळद कुंकू हे वाहून घेतलं. आणि बघा ही मूर्ती पांडुरंगाची जी मूर्ती आहे ती कृष्णवर्णीय आहे, काळ्या रंगाची मूर्ती आहे, त्याच्यामुळे ह्याच्या बॅकड्रॉपमध्ये ना तुम्ही डार्क रंग जर घेतला तर तो अजिबातच उठून दिसत नाही मूर्ती, त्याच्यामुळे तुम्हाला लाईट कलर घ्यावे लागतात. जसं की तुम्ही लाईट ग्रीन कलर घेऊ शकता, लाईट येलो कलर घेऊ शकता. तर मी लाईट येलो कलर घेतला होता आणि तसंच सगळी सजावट केली होती. तर रेड आणि येलो असं मी कॉम्बिनेशन आज घ्यायचं असं ठरवलं होतं.
ही जी कमान बघत आहात तुम्ही, रा जी विठ्ठलाच्या मूर्तीच्या मागे मी एक कमान ठेवलेली आहे, ही जी कमान बघत आहात ना, तर ही काही नवीन नाही आहे. नाहीतर तुम्ही लगेच मला कमेंट करून विचाराल ताई कुठून घेतलीस. तर माझ्याकडे एक छोटी मूर्ती आहे झोक्यामध्ये बसलेली कृष्णाची, तर त्याचा झोका मी काढून घेतला होता आणि ती फक्त कमान मी इथे वापरली होती. म्हणजे जरा काहीतरी व्हेरिएशन पूजेमध्ये, कारण दरवेळी तुम्ही बघता एका उरलीमध्ये मी डेकोरेशन करते, आषाढी एकादशी असो किंवा कार्तिकी एकादशी असो, आणि ती उरली मी देवाऱ्यामध्ये ठेवत असते. तर ह्यावेळी मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओसुद्धा टाकला होता की तुम्ही कशा प्रकारे पूजा मांडणी करू शकता, कशी सजावट करू शकता. तर तेव्हा मी ते उरलीचं डेकोरेशनसुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. तर गेले दोन तीन वर्ष सलग मी त्या उरलीमध्येच पूजा करत होती. तर ह्यावेळी म्हटलं काहीतरी वेगळं करूया, म्हणून ही वेगळी अशी मांडणी मी पाटावरती केली होती. तर कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, अगदी लहान असल्यापासून आपण विठ्ठलाची भजने, भक्तिगीते ही ऐकत आलेलो आहोत. संत एकनाथांनी लिहिलेली भजने असतील किंवा ज्ञानेश्वरांनी त्यांच्या लिखाणात कायम तुळशीचा उल्लेख हा केलेला आहे. तुळशीला भारतामध्ये फार महत्त्व आहे. धार्मिक, पौराणिक आणि वैज्ञानिक दृष्ट्या तुळस ही अत्यंत उपयुक्त मानली जाते. आषाढी एकादशीला तुळस ही महत्त्वाची का मानली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? तर वारीमध्ये सुद्धा आपण वारकरी डोक्यावरती तुळस घेऊन पंढरपूरची वाट चालताना पाहतो. तुळशीला हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळस म्हणजे देवी असे मानले जाते आणि त्यामुळे तिला डोक्यावरच बसवायचे अशी भावना वारकरी महिलांच्या मनात असते. वारकरी संप्रदायातील लोक हे गळ्यामध्ये सुद्धा म्हणूनच तुळशीची माळाही घालतात. तर मंडळी, त्यामुळेच आषाढीला तुळशीचे पूजन करून ही माळ गळ्यामध्ये घालण्याची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून वारकरी समूहामध्ये आहे. तुळस खाणे, दारामध्ये तुळस असणे आरोग्यासाठी फार चांगले ठरते. तुळशीची पाने हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी प्रभावी ठरतात. तसेच अँटीबॅक्टेरियल असतात, अँटीव्हायरल सुद्धा असतात, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी सुद्धा असतात. या गुणधर्मांमुळे सर्दी, खोकला, ताप असे विविध संक्रमणांपासून आपला बचाव होतो आणि तुळशीची पाने खाणे एकदम फायद्याचे ठरते.
तर मी दिवे वगैरे सगळे प्रज्वलित केले, छान अशी सजावट केली, पाटावरती मांडणी वगैरे करून घेतली. पण माहीत नाही मला ते मागचं बॅकग्राऊंड काही रुचत नव्हतं. शेवटी मी ते बदललं आणि ऑरेंज कलरची माझ्याकडे जी बॅकड्रॉप आहे ती मी तिथे ठेवली आणि त्याच्यानंतर मला असं खूप छान वाटत होतं. तर आजचा हा छोटासा व्लॉग होता, पूर्ण पूजेसंदर्भातच होतं की वेगवेगळ्या पूजा मी कशा केल्या, कशी सजावट केली होती. खूप जास्त शूट करायला जमलं नाही, कारण बघा अशा दिवशी ना आपला उपवास पण असतो आणि बऱ्याच गोष्टी आपण करत असतो, पण सगळ्याच गोष्टी शूट करून दाखवणं शक्य नसतं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय हरी विठ्ठल.